नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर काय कोरड्याच करू राहिली मग आज?
आज कुरडायाचा भुगा, गव्हाच्या कुरडाया आहे.
हा, तर आज कुलडायाचा भुगा करू राहिली माय.
हा.
काय झालं, आम्ही काही बाजाराला गेलो नाही आणि भाजीपाला आणला नाही.
हे शनिवारी बाजारलाच नाही गेले.
तर मग एवढा हप्ता आम्ही असंच दाखवणार आहे.
कुरडायाचा भुगा काही, वडा काही, बेसन,
बेसन, काही रानभाज्या उगल्या वावरात त्या.
हा, काही चिचूची भाजी, काही तांदूळच्याची.
हा, भरपूर आहे.
भरपूर आहे.
मुद्दाम नाही गेलो बरं का बाजाराला. झालं काय की याच्या मागच्या बाजाराला म्या 500-600 रुपयाचा भाजीपाला आणला. कांदे न बटाटेच आणले 300 रुपयाचे.
अजून टमाटे आहे.
टमाटे फेकून देते आता, पडू बिमार आपण.
हा.
तर असं खाणार आहे आम्ही या हप्त्यात. तर मग आज काय करावं म्हणलं भाजीला, तर ह्या कुरडाया काढल्या, त्याचा असा कुचकारा करून घेऊ राहिली. तर तुम्हाला दाखवतो आता रेसिपी कशी कशी करती माय. तर याला सामान सांगतो काय काय लागतं. तर हे जिरं आहे आणि हळद आहे ना?
हा.
जिरं आणि हळद आणि कांदे कापले मी तीन आणि मिरकूट घेतला आज मायना.
हा, आणि हे लसूण.
झालं मग?
हा.
एवढ्यातच करणार आहे माय.
हा, एवढ्यातच करते. आता हे मी कढाई ठेवली.
तर कढाई तपू द्यायची आता, आहे ना?
हा, आता कढाई तपू द्यायची, तेल टाकायचं.
तर आता आपली कढाई तपली.
हा, आता तेल टाकते.
बर.
हे बा, आता तेल.
अच्छा.
आता दोन पळ्या आणि एक छोटी टाकते एक.
हा, तर तीन पळ्या तेल टाकलं माय ना?
तीन पळ्या तेल टाकलं आता. आता तेल तपू द्यायचं, जिरं टाकायचं.
जिरं टाकलं आता.
आता लसूण टाकते. आता लसूण टाकला. आता लसूण लाल झाला की हो कांदा टाकायचा आहे.
अच्छा, याच्यात मौरी नाही जात का मा?
नाही, मौरी नाही राहत याच्यात.
तर माय मायच्या पद्धतीनं बनवू राहिली.
हा, मी माझ्या पद्धतीनं करते.
कोणी कोणी काय करतं मा?
हा.
कुरडायचा भुगा भिजून घेतं अगोदर, समजा अर्धा एक घंटा भिजू घालतं. तर माय आदन ठेवून बनवणार आहे ना?
हा, मी आदन ठेवून बनवते. आता लसूण लाल झाला, हे बा. आता हे कांदा टाकू राहिले. आता कांदा लाल होऊ द्यायचा.
अच्छा.
मग कांदा लाल झाला की तिखट टाकायचं.
बर. तर ह्या मायच्या पद्धतीनं ही भाजी लय मस्त लागती बर का मंडळी, नक्की करून पहा.
लय खास लागते, लय लोक करते याला.
हा.
लय बाया करते याला.
भाजीला काही नसलं तर.
हा.
यंदा काय झालं मंडळी, आम्ही सगळं केलं बरं का, वल्ल चिल्ल म्हणजे कुरडाई पापूड, पण खाणं कुठं झालं यंदा?
कुरडाया पापड तर खाल्ल्याच नाही, बाळातीन झाली तर.
आता रसच बंद केला.
हा.
आणि यंदा रसच खाल्ले नाही तर मग कुरडाई पापूड बी खाल्ले नाही ना?
खाल्ले दोन चार.
दोन चार खाल्ले.
हा.
याच्यामध्ये कोणी कढीपत्ता कोथमीर बी टाकतं बरं का.
कढीपत्ता नाही टाकी, कोणी कोणी टाकतं, पण कोथिंबीर टाकते, पण कोथिंबीरच नाही आता.
आमच्याकडे कोथिंबीर नसल्यामुळे आम्ही काही टाकणार नाहीये.
हा.
तर तुम्ही टाका. तर आपला कांदा
आला आता लाल व्हायला.
हा, लाल होतोय हळूहळू. चुलीत मस्त जाळ लागला ढन ढन.
हळद टाकू ना.
हळद राहिलं का?
हा.
बर, टाक हळद टाक. हळद बी तळण ना मग कांद्यात.
हा.
आणि थोडी शिल्लक टाक हळद, मला आवडती मग.
2 चमचे टाकते मग.
हा टाक, काही उगीर लागत नाही. हळद चांगली राहते मंडळी आरोग्यासाठी.
2 चमचे टाकली हळद.
हा, घे आणून. आणि कांदा लय जळू द्यायचा नाही,
करपट लागतो मग.
हा, कुरकुरीत नाही होऊ द्यायचा.
आता तिखट टाकू राहिले हे पा.
फक्त मिरची पावडर आहे.
हा.
मसाला गिसाला काही नाही बरं का याला.
नाही, मसाला नाही राहत याला.
हा, नाही तर टाकसान गरम मसाला ते. या अशीच राहते भाजी आहे ना मग.
हा, अशीच राहते भाजी.
आता
आता पाणी.
बस.
बस.
आता हे मायनं ठुलं पा आधन.
आधण ठुलं आता.
आता याला खळखळ उकळी फुटू द्यायची आहे ना मग.
हा, आता खळखळ उकळी फुटू द्यायची याला. आता हे मीठ टाकू राहिले.
अच्छा. तर मंडळी ही भाजी मी लहानपणापासून खातो बर का, एकच नंबर लागती.
आम्ही पहिल्या ना ज्वारीच्या कुरडा करीत होतो भाजीसाठी, त्याला पहिलेच हळद जिरं लसूण घालीत होतो.
म्हणजे त्या फक्त भाजी बनवून खायची त्याची.
हा, फक्त भाजी बनायला करीत होतो, तळायला नव्हते चालत ते.
तळायला नाही चालत.
आता नाही करीत कोणी. पहिल्या बाया करीत होत्या, जुन्या बाया आफेगी होत्या, आता नव्या बायाला जीवार येतो.
बरोबर आहे, जुन्या बायाला उल्हास होता.
जुन्या बायाला उल्हास होता. पहिल्या बाया तांदूळ, आम्ही तांदूळाच्या कुरडा करीत होतो, ज्वारीच्या करीत होतो, बाजऱ्याच्या करीत होतो.
बाजरीची बी राहते कुरड्या.
बाजऱ्याच्या बी राहते.
मायच्या अजून भाकरी करायच्या राहिल्या.
मी आता ही भाजी करते आणि आमच्या इथं कोंबडे शेतात जाते, कोंबड्या कोंडून येते.
आणि मग
मग पोळ्या टाकीन निश्चितीना.
हा, चालतं ना. तर आता उकळी फुटाला
आली आता उकळी फुटायला.
हा, पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं माय?
एक तांब्या.
एक तांब्या आणि समजा 4-5 कुरड्या.
हा.
लय पाणी नाही उद्यायचं, नाही तर चिखल होतो.
हा.
ह्या पा, मस्त आता खळखळ उकळी फुटली.
पहा आता कसं आदन आलं त्याला.
आदन आलं मायच्या भाषेत.
आदन आलं.
तर टाकायचं मग आता आपला भुग्गा त्याच्यात.
आता हे आता आपला भुगा टाकायचा याच्यामध्ये. हे पहा, आता टाकू राहिले.
आता याला किती वेळ हे होऊ द्यायचं मग?
आता याला जरसं होऊ द्यायचं ना, 15 मिनिटं.
म्हणजे वळखायचं कसं की आता आपली भाजी झाली म्हणून?
शिजतो ना ते, मग आपल्याला समजतं.
तुटला पाहिजे आहे ना?
हा.
असा तुटला पाहिजे आहे ना?
तुटला पाहिजे.
आता हे पाणी सगळं आटून जाईन का?
हा, हे पाणी आटू द्यायचंय आता.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
आरती चालली आमच्या इथं सातची.
आमच्या इथं मंदिर आहे मंडळी बाजूला, तिथं रोज सकाळ संध्याकाळी आरती होती. दत्त मंदिर आहे, श्री स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र आहे.
दोन्ही सांज आरती होती.
हा, तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, आपली भाजी आता होत होत येऊ राहिली. मायाला जुन्या नव्या कोणत्या बी कुरडाय चालत्या का?
नव्या जुन्या कोणत्या बी चालत्या. काळ्या कुरड्या झाल्या तर बाया भाजीच करून खात्या. चिक काळा असला मग त्या काळ्या त्या कोणचा पतला होतो, कोणचा घट होतो.
तर मग तवा ते भाजी करूनच खायच्या.
भाजी करूनच खात्या. येरी बायाला काही भाजीला राहत नाही.
हा.
टाकलं, एक कांदा कापला, टाकलं ठुला आणखी केली भाजी.
आता यावर्षी आम्ही बी पहिल्यांदाच खाऊ राहिलो बरं काही भाजी मंडळी. तर जर मला आवडली तर मग आहे आता 4-8 दिवसाला एकदा तरी.
कर जाऊ ना हप्त्यात एकदा.
हप्त्यात एकदा आहे ना?
हा हा.
पाय मा, नाही तर आपली भाजी लागन खाली.
नाही लागत, नाही लागत.
माय चेक करून पाहू राहिली कसं आहे, आपल्याला लय शिजून देणं, गारा नाही करणं आहे ना मग.
जरशी कसर राहिली.
हा, होऊ दे मग, तेवढं पाणी बी आहे त्याच्यात आहे ना.
हा.
मा बरेच जण म्हणत होते की मायचं रेसिपीचं चॅनल चालू करा, पण काय आहे की किती चॅनल हँडल करणार आहे माणूस?
नाही नाही.
आता दोन आहे, तर एकावर 8-8 दिवस व्हिडिओ नाही राहत आणि एकावर आता प्रयत्न करतोय रोज टाकायचे. तिसरं उघडलं तर मग ते अवघड होईल ना, तीन तीन वर कुठून व्हिडिओ आणायचा?
नाही नाही.
तर आपण काय करू, हे सोनूच्या मम्मी चॅनलवरच मायचे बी असे रेसिपीचे व्हिडिओ टाका जाऊ.
हा, चालतं चालतं. आता झाली ही भाजी.
पाय ना, एकदा तोडून पाय ना.
नाही, आता शिजली ती.
आणि थोडं वाफेत बी होऊन जाईन आहे ना?
हा.
झाकण ठुल्यावर.
हा, ही
पाहू तिकडे, माझ्या हातावर टाक. थोडीशी कसर बाकी आहे मा.
बाकी आहे.
हा.
वाफीत होती ती आता.
हा, झाकण ठेवू मग. तर मंडळी, म्या खाऊन पाहिली तर मस्त लागली मग.
हा, नादर लागली का?
हा, आज तुम्हाला अतिशय कमी सामानामध्ये, मटेरियल मध्ये मायना भाजी करून दाखवली कुरडयाच्या भुग्याची.
ती पहा किती छान दिसू राहिली.
आणि मी खाऊन बी पाहिली जरशी, तर एकच नंबर चव आहे, आल्लच चव आहे. तर तुम्ही करून बघू शकता, आहे का नाही मा?
हा हा.
तर चला मग, धन्यवाद.
धन्यवाद, बाय.
Bye bye.